विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने गठीत करण्यात आलेल्या एफ एस टी एक व एफ एस टी दोन असे दोन पथके नेमण्यात आली आहे. सदर पथक हे बारा बारा तासांच्या दोन शिफ्टमध्ये करण्यात आले आहे. तर त्यापैकी एफ एस टी एक यामधील पथक प्रमुख दिनांक दहा नोव्हेंबरच्या मध्यरात्री चक्क आपल्या कर्तव्यावर नसल्याचे दैनिक सत्यलढाने केलेले पाहणी स्ट्रिंग ऑपरेशन यामध्ये आढळून आले. निवडणूक प्रक्रियेदरम्यान कुठल्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडू नये याकरिता निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या आदेशान्वये एफ एस टी एक व एफ एस टी दोन असे दोन भरारी पथक नेमण्यात आले आहे. मात्र अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथे दहा नोव्हेंबरच्या मध्यरात्री एफ एस टी एकमध्ये रात्र पाळीला रात्री आठ ते सकाळी आठ वाजेपर्यंत कर्तव्यावर असणारे पथक प्रमुख महादेवराव सरप हे चक्क मध्यरात्री बारा वाज वाजून बेचाळीस मिनिटांनी मूर्तिजापूरवरून अकोल्याला सेवाग्राम एक्सप्रेसने गेल्याचे समोर आले आहे. विशेष म्हणजे सदर पथक प्रमुख हे गेल्या कित्येक दिवसांपासून राज्यात आदर्श आचारसंहिता लागल्यापासून रात्रपाळी असल्यावर पथकातील इतर कर्मचाऱ्यांना घरी जाऊन आराम करा व मी अकोला येथे जातो असे पथकातील काही कर्मचाऱ्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. सर्वसामान्य नागरिकांनी आदर्श आचारसंहिता दरम्यान उल्लंघन केल्यास त्या व्यक्तीस कठोर शिक्षा अथवा दंड ठोठावला जातो. मात्र आता चक्क आदर्श आचारसंहितेचे शासकीय कर्मचारीच नियमांचे उल्लंघन करीत असतील अथवा या दरम्यान सदर विभ विधानसभेत कसलाही अनुचित प्रकार घडल्यास जबाबदार कोण असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर निवडणूक विभाग काय कारवाई करते याकडे सर्वांचेच लक्ष लागले असून याबाबत मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांच्याशी प्रद प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी प्रतिक्रिया विचारल्या असता आपण लेखी तक्रार द्या, दोषींवर योग्य ती कारवाई करू असे सांगण्यात आले.
अ, दादा, तुम्ही एफ एस टी वन या मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाकरता नेमणूक करण्यात आलेली जी अ, भरारी पथक आहे त्याच्यामध्ये कार्यरत आहात गेल्या काही पंधरा ते वीस दिवसांपासून.
वीस दिवसापासून.
तुमचे इन्चार्ज कुठे आहे?
आमचे इन्चार्ज आहेत मगरचा आपलं सरफ साहेब. ते अकोल्यात असतील आता सध्या तरी. त्यांच्या घरी असतील ते रोज जातात. साडेबारा एकच्या गाडीने जातात ते. आणि आम्हाला सांगतात की बुवा आम्ही कॉल केला तर तुम्ही कॉलवर ये जा, एवढं सांगतात.
अ, किती ते किती ड्युटी असते नेमकी तुमची नाईटला?
आमची ड्युटी रात्री आठ ते सकाळी आठ आतापर्यंत आठ दहा दिवस होती. आज आमचा शेवटचा दिवस होता. आज आमची डे म्हणजे आजची नाईट आणि उद्याचा डे आमची अशी ड्युटी होती. तर ते रात्रीच साडेदहा अकरा वाजता.
शेवटची ड्युटी म्हणजे किती तारखेला? आजचं किती तारखेला?
नाही, शेवटची म्हणजे आमची शिप आहे असं की बाबा दहा दिवस डे आणि दहा दिवस नाईट अशी शिप आहे. तर आजची आमची नाईटची शेवटची शिफ्ट होती, म्हणजे नाईट आणि डे करून तुमची शिफ्ट चेंज होणार, तर उद्यापासून आमची डे लागणार होती. तर आज आमची नाईट पण होती, डे पण होती. पण मला कोणत्याही प्रकारचा साहेबाचा फोन आला नाही की बाबा तुम्ही या, आम्ही आलो. आणि मी त्यांच्याच फोनवर ड्युटी करतो की बुवा मी आलो, तुम्ही या तहसीलमध्ये, तेव्हाच मी जातो. आज मला कोणत्याही प्रकारचा फोन नाही आला, त्यामुळे मी गेलो नाही.
हे जे सरप अ, साहेब आहेत, अ, मंडळ अधिकारी, यांचं नेहमीच नाईट ड्युटी असल्यानंतर हाच प्रकार असतो का, जे रात्री आठ ते सकाळी आठ वाजेपर्यंत तुमची अ, शासनाने नेमणूक करून दिलेल्या भरारी पथकामध्ये ड्युटी असते, तर हे नाईटच्या वेळेला असेच घरी जातात का नेहमी?
नाही नाही, सकाळी आठ ते आठ होतच नाही आणि ते रात्री साडे अकरा बाराच्या गाडीने जातात.
कुठे जातात नेमके?
अकोल्याला त्यांच्या घरी जातात आणि आम्हाला सांगतात की बुवा आम्ही फोन करू, तुम्ही हजर राहा. मग आम्ही त्यांना घ्यायला स्टेशनवर जातो.
मला सांगा, अ, तुमची आता अ, निवडणूक प्रक्रियेदरम्यान भरारी पथकामध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि आपली ड्युटी लावण्यात आलेली आहे.
हं. बरोबर.
नाईट आज अ, दिनांक दहा रोजी आपण नाईट ड्युटीला होता, बरोबर आहे?
हां, हो. हो, हो.
अ, नेमकी आपली कोणत्या गाडीमध्ये ड्युटी होती आणि कोण याचे इन्चार्ज होते?
हं. <clears throat> मी अ, रात्री मग आमच्याकडे आहे भरारी पथकामध्ये भरारी पथक क्रमांक एक आणि आमचे जे पथक आहे त्याचे इन्चार्ज म महादेव सरप आहे आणि मी रात्रीपासून ड्युटीवर आहे.
अ, सर, आपले जे इन्चार्ज आहेत सरप साहेब, हे कुठे आहेत?
ते रात्री आम्ही बारा साडेबारा या वाजेपर्यंत आम्ही राऊंडिंग केलं आणि साडेबारा वाजता ते म्हणे बा आपण आराम करू आता. त्यामुळे मग मला म्हणे तुम्ही तुमच्या ऑफिसवर आराम करा. मला ऑफिसवर आणून सोडून दिलं आणि मी ऑफिसवर आणून येऊन थांबलो आणि ते म्हणाले की बा आम्ही आमच्या तिकडच्या ऑफिसवर जाऊन आम्ही तिथे थांबतो आणि जर काही अडचण आली, काही फोन आला मला, तर मग तसं तुम्हाला वेळेवर फोन करून मी बोलून घेईल का घ्यायला येऊन जाईल, म्हणून ते त्यांच्या ऑफिसवर गेले.
अ, पण साहेब, आप- आपली ड्युटी तर भरारी भरारी पथकामध्ये आहे. अ, गाड्यांची तपासणी असेल किंवा अ, कुठेतरी राजकीय पक्षांचा जो काही खेळ चालू आहे याच्यावर कुठेतरी आळा घालण्याकरता आहे, तर अ, अधिकारी आपल्यासोबत नाही आहेत, हे एक शोकांतिका आहे, तर काय सांगाल?
ते तसे तिथं ऑफिसवर आहे म्हणून म्हणत होते आणि मला कंट्रोल रूममधून रात्री फोन पण आला होता की बुवा
अ, कुठून नेमका कंट्रोल रूम मधून, कोणत्या कंट्रोल room?
akola Akola collector ऑफिसमधून फोन आला होता आणि ते म्हणत होते की तुम्ही कुठे आहे? मी त्यांना म्हटलं की बा मी ऑफिसवर आहे कोकणवाडीमध्ये आणि मी ड्युटीवर आहे म्हटलं. आणि त्यांनी विचारलं की बा तुमचे सरप साहेब आहे म्हणजे त्यांचा फोन लागत नाही आहे रात्री. तर मी त्यांना फोन लावला, माझाही फोन लागला नाही. मग त्यामुळे ते म्हणे बा तुम्ही आता सतर्क राहा आणि तुमची गाडी वगैरे कुठं आहे ते पाहून घ्या आणि कधीही तुम्हाला कंप्लेंट येऊ शकते. त्यामुळं मग मी माझी गाडी घेऊन मी त्या तिकडे त्यांच्या ऑफिसवर जाऊन पाहिलं तर तिथं ते गाडी आणि ते बाकीचे कर्मचारी मला आढळून आले नाही.
हा, आढळून आले.
नेमके कुठे गेले असं?
हा, मग नंतर फोन नाही लागला आणि काही वेळानं मी ड्रायव्हरला फोन लावला तर ड्रायव्हर घरी होते त्यांचे, कोणत्या तरी अ, पळसू गावाला होते ते. आणि अ, त्यानंतर मग सराफ साहेबाचाच मला फोन आला आणि त्या फोनवरून ते म्हणत होते की बा मी घरीच आहे आणि थोड्या वेळाने मी येतो, तुम्ही पण तिथं येऊन जा, मी सांगतो.
त्यांचं घर म्हणजे कुठे आहे?
ते अकोलामध्ये राजापेठ आहे, ते जटारपेठमध्ये. लागलं नाही.
हां, काय नाही.
ते गाडी कुठं आहे म्हणे, तुमचे लोकेशन तुमचा बरोबर दिसत नाही म्हणे.
हां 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 मग?
म्हटलं मी मूर्तिजापूरमध्ये आहे म्हटलं साहेब.
हां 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 हां.
तर ते म्हणे नाही म्हणे, तुमची गाडी मूर्तिजापूरमध्ये नाही दाखवत आहे म्हणे.
ते मीडियानं त्या तो मोठा नाही वाढता होतो.
हां हां हां.
तरी मी त्याला ते दिसलं नाही ना. तर कसं करता सांगा मग आता वाजले किती?
हां हां. चार वाजत आले वाटते.
हां.
चार वाजत आले.
मग कसं करता सांगा.
तुम्ही सांगा मग.
तुम्ही आपण महत्वाचे बरोबर आहे की नाही?
नाही, बरोबर आहे ना.
काही विचार कशी कंट्रोलमध्ये तशी ते तक्रारी करतो तुमच्या नाव नाही काही कॉल चालला ना काही असा? हां.
नाही, तक्रार नाही, पण गाडी कुठं आहे, काय आहे लोकेशन, असं गाडीचं विचारत होते. मग मी सुनीलला फोन लावला, म्हटलं बा गाडी घेऊन तर नाही इकडे तिकडे फिरून राहिला तो.
असं असं असं. हां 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 हां.
ते म्हणे बा गड्याजवळ फोन आहे म्हणे गाडी.
हो हो, बरोबर आहे. हां, ते सुनीलच्या घरी गेले ते विजयला तो.
हां. हो.
हम्म, सुनीलचा पटका नाही. हां.
हां हां हां.
हां.
बरं, कसं करता मग?
मला काय वाटतं तू निघ, बरोबर आहे. अं, मी निघतो, बरोबर आहे की नाही?
हां. आत्ता
हां, त्याला देतो.
काय करता बघा बुवा.
नाही, तू सांग ना मला, आपल्या हा इकडचं काही कॉल नाही काही नाही.
नाही नाही बिना नाही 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 बिना पोलिसाचं आपल्याला जाता येत नाही ना.
बरोबर आहे. हां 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 हां.
मग बाकीचे कर्मचारी नाही, असं वांदा होईल ना.
हं. नाही नाही, ते घेऊन आपण त्याचा काही विषय नाही. हां.
बरं.
कसं करतं सांग मग, आपण दोघं जण महत्वाचे आहे. हं? कारण ते जीवात घेणं ते आता.
बरं ठीक आहे, मी लावतो फोन मग, आहे की नाही. थांबा थोडा, गाडीचे पाहतो ना.
हां, म्हणजे नाही नाही, म्हणजे लाभ फोन म्हणजे त्याचा तुला फोन नाही आला ना त्याचा?
नाही, आता नाही आला फोन, आता नाही आला फोन.
उचलला होता. हं, हं. नाही नाही, यातलं आपलं काय करताय?
थोडा वेळ पहिले. हां हां.
हां, म्हणजे मग चेक करतो, सांगायला की नको साहेब. हं?
हो हो.
माझं काही नाही, मी येऊ शकतो, बरोबर आहे.
हो हो हो.
हां, काय नाही, पण येऊ शकतो. हं?
बरं.
म्हणजे मग तुझं येशील तर बरोबर आहे ना, ते मच्छी वगैरे घेतलं मच्छी बाई, त्याचा विषय नाही.
हां.
हां.
बरं.
हां, तर तू मला सांग पाच मिनिटात मग. हां.
बरं बरं हो.
हां, म्हणजे मग काय करताय मग कसं काय ते उद्या मग सकाळी दिवस निघाले की ते डिजिटल आपण तिकडे हजर राहिले जातो ना. हं?
हो हो हो.
हं. पण आता तायडीचा फोन होता म्हटलं काय झालं.
हो, मी त्याला फोन लावला, तुमचा लागत नव्हता फोन, त्याला लावला.
नाही, मला तर चालूच होता फोन.
नाही, फोन नाही लागला दोन वेळा.
हं, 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 हं.
कसं करतो मग?
बरं, कसं करता येतं मग?
हा, मला वाटतं बाबा राहील जरासं आहे की नाही?
बरं,
हां.
त्याला फोन लावून पहा बाकीच्याले काय म्हणते ते, मग सांगा, मग येऊन जाऊ सारे.
आपले हा, सांगतो तुला. हा हा हा.
हो.
या मग तुम्ही हा.
बरं बरं. अरे ते माझ्या ऑफिसला आले होते मग ते साला फोन आला होता मला त्याचा.
नाही, कोण्या ऑफिसला?
माझ्या ऑफिसला तलाठी कार्यालय.
नाही, तुझ्याकडे तुला आलं तर मग तुला पण सांगितलं इथं आले तिथं आले का?
त्याचा फोन आला होता ना मला आता.
मग येऊ दे ना मग, त्याचा खाली उचलला. मग तुम्ही काय सांगितलं मी ऑफिस म्हणून तुम्ही हां.
हा, नाही ते सांगितलं मी, म्हटलं मी ड्युटीवर आहे.
हा बस बस बस.
हां,
तुम्ही आता कुठे येता?
मग निघाले का तुम्ही आता कुठं आहे तुम्ही?
आता निघालो मी.
बरं बरं, ठीक आहे. हो, मी येतो ना तहसीलवर येतो डायरेक्ट.
नाही, काय का मोदी साहेबाला घेऊन येऊ.
कुठं आहे मग ते?
मोदी आता आहे ना भेडगावला आहे.
हां,
तो तिकडून घुसणार भेडगावला, मग तुला घ्यायला.
नाही नाही, त्याला कुठून घेऊन येऊ मी?
तर मी तुला सांगतो तसं तर तू नाही तू याला सांगतो मला फक्त.
मी तर डायरेक्ट मूर्तिजापूर येईल ना
मोर्ची
ऑफिसवर. हां,
ऑफिस तिकडे आले ना तू. हा, मी तुला आम्ही तुला घ्यायला येतो बरोबर केला.
नाही नाही, कुठं घ्यायला येता मग?
आता तू इकडे येऊन झाला का?
हां,
पण तुला आम्ही आपल्या आपल्या तालुक्यात कसं येते ते
हो, मग मी माझ्या ऑफिसवर येऊ का डायरेक्ट?
तुझ्या ऑफिसर येतं ते तुझ्या ऑफिसर येऊन गेलो ना तू, त्यांनी सांगितलं का
हां,
तुला फोन कोणी केला ऑफिसला यायला?
अरे ते पत्रकार लोक आलते म्हणते ऑफिसवर, त्याचा मला फोन आला होता, म्हणे साहेब म्हणे आम्ही तुमच्या ऑफिसवर आलो होतो म्हणे.
हां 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 हां.
हां, तर म्हणे तुम्ही हां तुम्ही कुठं आहे असं.
अच्छा, तुझ्या बी ड्युटीवर राहणार ना? हां
हां, मी तर सांगितलं त्याला ड्युटीवर आहे.
हां, मग तू काय करायचा, पण आपण कसं आहे, त्यांना विचारलं बरोबर आहे की नाही?
हां, नाही बरोबर आहे.
आणि सकाळी सकाळी आपल्या साहेबाचा ते साहेबात हे त्रास देतील, बरोबर आहे?
हो ना, हो ना, हो
मग तुम्ही बरोबर आपल्या फक्त मोर्चे वरती तुम्ही पोहोचा. हां
हो हो, मी तर येऊन जातो बाद.
हा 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 हा.
बरं, तुम्ही काय नाही मग आता?
मी टू व्हीलर नाही राहिलो. हां हा हा हा.
बापरे, ठीक आहे.
जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.